लोकसभेच्या अपयशानंतर भारतीय जनता पक्षाने विधानसभेसाठी पूर्ण ताकद लावली. राष्ट्रीय पातळीचे दिग्गज नेतेही प्रचारासाठी बोलवले गेले. या दरम्यान भारतीय जनता पक्षाने तब्बल 60 पानांचा जाहीरनामा हा जनतेसमोर मांडला. महायुतीच्या घटक पक्षाने देखील त्याला भरभरून पाठिंबा दिला. महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीनंतर घवघवीत यश आलं. आता घवघवीत यश यासाठी म्हणतोय कारण 288 पैकी तब्बल 235 जागा जिंकत महायुतीने मोठं यश प्राप्त केलं होतं. 5 डिसेंबर 2024ला महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदासाठी शपथ घेतली. आता या सर्व निवडणुकीमध्ये महायुतीसाठी फायद्याचा ठरला तो 60 पानांचा तो जाहीरनामा. विजयानंतर एकनाथ शिंदे आणि इतर महायुतीच्या नेत्यांची लाडके बहीण, लाडका भाऊ आणि लाडके शेतकरी यांच्यामुळेच आमचा विजय झाला अशी प्रतिक्रिया शेतकरी कर्ज. आता या ज्या जाहीरनाम्यात काय महत्त्वाच्या घोषणा त्यांनी केल्या होत्या त्या अशा होत्या की शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहिणीचा मासिक हप्ता वाढ, ते वृद्धांची पेन्शन वाढ असे कित्येक वादे या जाहीरनाम्यातून सरकारने केले होते. आता जाहीरनाम्यातील या योजनांची पूर्तता सरकारकडून झालेली आहे का नाही हे पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे, कारण महायुती सरकारचे 200 दिवस पूर्ण होत आहेत आणि ह्या योजना, ह्या घोषणा ह्या कितपत पूर्ण झालेल्या आहेत ते पाहणं तितकंच गरजेचं ठरणार आहे. लाडकी बहीण योजना हप्ता, आता जी योजना महत्त्वाची आणि एक टर्निंग पॉईंट ठरले जाते असं जे महायुतीच्या नेत्यांनी सांगितलं गेलं आणि सर्वत्र चर्चा आहे अशा लाडकी बहीण योजना हप्तावाढ. महायुतीच्या काळात लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेद्वारे 21 ते 65 या वयोगटामधील ज्या महिला आहेत त्यांना 1,500 रुपये प्रति महिना असा हप्ता सुरू करण्यात आला होता. हा हप्ता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा व्हायचा. याच योजनेतील 1,500 रुपये रक्कम वाढवून 2,100 रुपये करणार असल्याचा जाहीरनाम्यात नमूद करण्यात आलं आहे. आता याचबरोबर महिला सुरक्षेसाठी 25,000 महिलांचा पोलीस दलामध्ये समावेश करून घेण्याचं देखील सांगण्यात आलं होतं. आता 1,500वरून 2,100 रुपये अशी लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवली गेली आहे का, तर उत्तर नाही असं आहे. कारण आर्थिक स्थिती हा मोठा मुद्दा आज महाराष्ट्र शासनापुढे पडलेला आहे. 1,500 रुपयापासून 2,100 रुपयापर्यंत वेतन वाढवू शकणार नाही असं शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. की त्यांनी स्पष्ट सांगितलं की 1,500 रुपयापासून 2,100 रुपये हप्ता होणं हे शक्य नाही आहे, कारण महाराष्ट्र शासनापुढे आर्थिक मुद्दा हा खूप मोठा झालेला आहे. आता दुसरं वचन होतं ते पोलीस दलात 25,000 महिलांना सामील करून घेण्याचं. तर गृह विभागाच्या अधिसूचनामध्ये आत्तापर्यंत तरी महिला किंवा विशिष्ट 25,000 जागा भरती असं कोणतंही परिपत्रक जारी झालेलं नाही किंवा अधिसूचना आलेली नाही. यावर ही योजना देखील किंवा ही घोषणा देखील आत्तापर्यंत अपूर्ण असल्याचं दिसतं आपल्याला. आता दुसरी योजना होत्या त्यामध्ये शेतकऱ्यासंबंधित. आता हा देखील वाद आत्ता देखील एक कर्जमाफीवरून बच्चू कडू यांचं जे आंदोलन चालू आहे हा देखील योजना आणि ही देखील घोषणा आज दगदगती आहे. कारण यावरून अजित पवारांचं एक वक्तव्य देखील चर्चेत आलं होतं. त्यात ते म्हणाले होते की 3 वर्षापर्यंत कर्जमाफी शक्य नाही. म्हणजे जी कर्जमाफी हे करणार होते ते अजून 3 वर्ष देखील, अजून 3 वर्षापर्यंत देखील शक्य होणार नाही, कारण महाराष्ट्र शासनाची आर्थिक स्थिती ही खूप हलाखीची आहे. 31 मार्चपर्यंत कर्ज फेडण्यास आवाहन देखील त्यांनी केलं होतं. अजित पवारांनी याचबरोबर 31 मार्चच्या आत आपलं कर्ज हे शेतकऱ्यांना भरण्यास देखील सांगितलं होतं. आता बच्चू कडूंनी जे आंदोलन एक उपोषण उभं केलं होतं त्यामुळे सरकारवर दाब आला आणि फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी एक उच्चस्तरीय समिती स्थापन करून त्यामध्ये बच्चू कडूंना स्थान देण्यात आलेलं आहे त्या समितीमध्ये. आणि समितीच्या अहवालानंतर पुढील धोरण ठरवण्याचं किंवा पुढील धोरण आखण्याचं सरकारनं नमूद केलेलं आहे. आता शेतकरी सन्मान योजना, आता शेतकरी सन्मान योजनेतून त्यांनी एक अशी घोषणा केली होती की जो 12,000 रुपये वार्षिक हप्ता होता ते 6-6 हजार असे 2 टप्प्यामध्ये यायचा, त्याची रक्कम वाढून ही 15,000 रुपये हे देखील सरकारी जाहीरनाम्यात सांगितलं होतं. तर ही जी योजना सरकारने आखली होती यामध्ये 6,000 केंद्र सरकारच्या PM किसान निधी या योजनेतून तर 6,000 राज्य नमो शेतकरी सन्मान योजना या दोन योजनेतून शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा व्हायची. पण याच रकमेमध्ये राज्य सरकारने जी 6,000 रक्कम राज्य सरकार देत होतं त्याची वाढून 9,000 करण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीतपणे राज्य सरकारने हे जे 15,000 रुपये रक्कम शेतकऱ्याला द्यायची होती ही जी घोषणा आहे ती पूर्ण केलेली आहे. म्हणजे ही योजना सरकारने जाहीरनाम्याप्रमाणे पूर्ण केली आहे. आता जी तिसरी योजना आहे जी वृद्धांसाठी होती ती होती की पेन्शन दरवाढ. म्हणजे जी 1,500 रुपये मासिक पेन्शन ही वृद्धांना भेटत होती ती वाढवून त्यांनी 2,100 रुपये देण्याचं सांगण्यात आलं होतं.
परंतु अजून देखील राज्य सरकारकडून अधिकृत GR आलेला नाही. या योजनेचा देखील अधिकृतपणे सरकारकडून आतापर्यंत GR आलेला नाही आत्ताच्या सिच्युएशननंतर. म्हणजे ही जाहीरनाम्यातील घोषणा देखील अपूर्ण आहे. ही योजना देखील सरकारकडून अपूर्ण ठेवण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त अजून दोन महत्त्वाच्या घोषणा ज्या सरकारने केलेल्या होत्या त्याही मी येथे नमूद करू इच्छितो, कारण ह्या घोषणा देखील तितक्याच महत्त्वाच्या होत्या. एक होती की सरकार स्थापनेनंतर 100 दिवसांच्या आत व्हिजन महाराष्ट्र @2029 हे सादर करण्यात येईल. म्हणजे जे महाराष्ट्राचं व्हिजन आहे 2029पर्यंतच्या ज्या बजेट असेल किंवा काय, हे सरकारनं जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट नमूद केलं होतं आणि ते मला वाटतं सरकारनं पूर्ण केलेलं आहे. 100 दिवसाच्या आत बजेट व इतर त्यांचे जे धोरणं आहेत 2029 बनवायचं ते देखील त्यांनी घोषणा त्याची केलेली आहे. म्हणजे हे एक पूर्ण केलेलं आहे. तर त्याच्यानंतर येतं बळजबरी व फसवणूक केलेल्या धर्मांतर विरोधी कठोर कायदा करण्यात येईल असं देखील म्हणलं. म्हणजे धर्मांतर किंवा बळजबरीने जे धर्मांतर आतापर्यंत चालू होतं त्यासंबंधी एक कठोर कायदा बनवायचं हे सरकारचं धोरण होतं. आता या कठोर कायद्यावर आतापर्यंत काय पावलं उचलले गेले, तर या कायद्यासाठी सरकारने 7 सदस्यीय समिती स्थापन केली आहे. आता या कायद्यासाठी 7 सदस्यांची सरकारने समिती स्थापन केली आहे, परंतु ही जी प्रक्रिया आहे अत्यंत संथ गतीने असल्याचं विरोधकांचं म्हणणं असेल. यावरून असं चित्र दिसतं की महायुती सरकारला आज 200 दिवस पूर्ण होत आहेत, पण जाहीरनाम्यात ज्या महत्त्वाच्या आश्वासनं किंवा महत्त्वाच्या घोषणा ज्या सरकारनं केल्या होत्या त्या अद्यापही पूर्णत्वास त्यांनी नेलेल्या दिसत नाहीत. यावरून तुमचं सरकारविषयीचं मत आणि सरकारच्या धोरणाविषयीचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि भारतीय मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.